नमस्कार प्रेक्षक हो, लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की तेजूच्या पत्रिकेत दोष सांगितलेला आहे आणि तेजूशी जो मुलगा लग्न करेल त्याच्या जीवावर बेतेल असं गुरुजींनी सांगितलेलं असतं. त्यावर उपाय म्हणून शांती करण्याचा उपाय गुरुजी सुचवतात आणि ठरल्याप्रमाणे घरातले सर्वजण आणि तेजूसुद्धा शांती या पूजेला बसलेली असते. पूजा झाल्यावर गुरुजी म्हणतात की आता तेजूच्या होणाऱ्या नवऱ्या मुलाच्या हस्ते गाईला घास चारायचा आहे. त्यावेळेस शत्रू पटकन पुढे येतो आणि म्हणतो की द्या, मी हा घास गाईला चारून येतो. आणि हे ऐकून घरातले सर्वजण आश्चर्यचकित होतात. सगळ्यांना प्रश्न पडतो की तेजूचा होणारा नवरा तर समीर आहे आणि शत्रू कसा काय पुढे आलेला आहे. आता सगळ्यांना घरातल्यांना समजणार आहे शत्रूचा खतरनाक खेळ आणि तुळजा आणि सूर्या शत्रूला रंगेहात पकडणार आहेत आणि तेजूला त्याच्यापासून वाचवणार आहे.